नमस्कार. आज खऱ्या अर्थाने आनंद आहे, कारण जर का एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये ज्यावेळेला शेतकरी शेतीमध्ये राबतो आणि जेव्हा त्याच्या पीक काढणीचा वेळ येतो आणि ज्या वेळेला त्याला त्या पीक काढणीचा रिझल्ट किंवा ते जे पीक आहे त्याला भरघोस येत असतं आणि भरघोस आलेलं पीक ज्या वेळेला तो शेतकरी घेत असतो त्यावेळेला त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद मला तुम्हाला महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना दाखवायचा आहे. एक साधारणपणे 3 महिन्यापूर्वी आम्ही ह्या प्लॉटवरती आलेलो होतो आणि आलेला असताना हा संपूर्ण प्लॉट पाण्यामध्ये होता. बऱ्यापैकी ह्या प्लॉटची अवस्था अशी होती की ज्या अवस्थेमुळं प्लॉट हा शेतकऱ्याच्या डोक्यात हा विचार होता का हा प्लॉट माझा टिकल का नाही, येईल का नाही. आणि अशा अवस्थेमध्ये कृषी उद्योजक भारतच्या माध्यमातून आम्ही एक सल्ला दिला होता की तुम्ही ह्या प्लॉटच्या माध्यमातून कमी खर्चात चांगला कांदा कसा पिकवायचा आणि त्याचा आलेला अतिशय उत्तम असा रिझल्ट आम्ही तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. तर मला माझ्या स्वतःच्या तोंडून बोलण्यापेक्षा जे शेतकरी आहेत त्यांच्या तोंडून हा रिझल्ट मला तुम्हाला दाखवायला आवडेल. तर मी आमंत्रित करतो शेतकरी. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. महेश भरत खाता.
साधारणपणे 3 महिने झाले आपल्याला भेटून आणि 3 महिन्यापूर्वी आपण ह्या प्लॉटवरती आलो होतो आणि ह्या वेळेला ह्या प्लॉटची अवस्था काय होती?
हा, 3 महिने झाले. हा, आपले हा. पाणी होतं इथं सगळं पाणी होतं.
सगळं पाणी होतं आणि बऱ्यापैकी मला आठवतं आपण पलीकडल्या बाजून त्या तिथून आलो होतो आणि बऱ्यापैकी पात अशी सफेद वगैरे पडलेली दिसत होती आणि त्यावेळेला आम्ही तुम्हाला सल्ला दिला होता.
हा, हा, पलीकडच्या बाजून इथूनच आलतो, पलीकडे गेलतो तसंच. हा, बऱ्यापैकी. हा हा,
त्यावेळेला आपल्याकडे व्हिडिओ पण या ठिकाणी आपण केलेला आहे.
आहे आहे आहे. हा,
आणि त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला ज्या वेळेला कृषी उद्योजक भारतच्या माध्यमातून इथे सल्ला दिला, तर आज तुम्हाला ह्या प्लॉटच्या बाबतीमध्ये काय सांगायचं?
कांदा आपला फुगवण क्षमता वाढली ना भरपूर. परत आता काढणीचा टाइम झाला ह्याचा, तरी पण पात ह्याची अजून त्याला 10-12 पात येतात.
हा सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, फुगवण एकदम भारी झाली.
आणि मेन पॉईंट फुगवण एकदम भारी झाली आपली फुगवण. हा, इतकं हे अर्थात.
आपण जर जरा खाली कांदा जर पाहिला,
हा, ठीक आहे पहा.
हा हे जे कांद्याची जी फुगवण ज्याला आपण म्हणतो ही जी फुगवण आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की हा जो कांदा दिसतो याच्यामध्ये पांढऱ्या मुळांची संख्या आपण जर पाहिली तर अतिशय जबरदस्त आहे. एक साधं लॉजिक आहे, खाणारी तोंड वाढली तर पोट व्यवस्थित भरतं पटकन. आणि ह्या पद्धतीनं हा जो रिझल्ट आलेला आहे हा रिझल्ट अतिशय सुंदर असा रिझल्ट. आणि कुठेही जर तुम्ही पाहिलं, अजूनही कांदे जर बघितले ते सगळीकडे मोठ्या प्रमाणात त्याची झालेली फुगवण आपल्याला या ठिकाणी दिसते, बरोबर.
हो.
आणि काढलेला कांदा पण आपण या ठिकाणी बघूयात जरा. या इथे ही पांढरी मुळं जी दिसतात आपल्याला ह्याच्या माध्यमातून ही पांढरी मुळं कांद्याची जी फुगवण आहे ह्याच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्याला आलेलं हे पीक पाहिलं तर अतिशय समाधान वाटतं की महाराष्ट्रभरच्या शेतकऱ्यांना सल्ला देत असताना आपण सर्वच पिकांना सल्ला देतो आणि या ठिकाणी कांदा हे अतिशय चांगला आणि नगदी पीक आहे.
हा,
आणि योग्य अशा बाजारभावामध्ये अतिशय चांगली फुगवण जर असेल.
चांगले, हा चांगली फुगवण असेल.
मला तुम्हाला एक सांगायचंय की ही जी फुगवण आहे ही गावामध्ये तुमच्या इतर जे शेतकरी आहेत यांची अशीच फुगवण आहे का तुमचीच आहे?
नाही नाही, कुणाचीच नाही, कुणाचीच नाही, नाही, आपलीच आहे फक्त गावात आपलीच फुगवण अशी झाली जवळपास.
बरोबर आहे की नाही?
हा,
आज अजूनही थंडी आहे आणि कांद्याला फुगवणीच्या वेळेला उष्णतेची गरज असते, बरोबर?
थंडी आहे, हा उष्णतेची गरज असते. हा बरोबर, हा
कांद्याच्या सुरुवातीच्या काळात त्याला थंडी लागते आणि नंतरच्या काळात त्याला उष्णता लागते.
उष्णता लागते, बरोबर.
आजची परिस्थिती अशी आहे की इतक्या थंडीमध्ये जर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती फुगलेले कांदे पाहिले तर तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आमच्याबद्दल काय सांगाल?
का नाही, तुमच्या साईड तुमच्याकडचे प्रोडक्ट वापरायला पाहिजे. मी सगळ्या शेतकऱ्यांना असं सांगू शकतो की की आपण ह्युमिक ॲग्री 82 आणि गोल्ड हे वापरलं ना, ते सगळ्या शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
आणि विनंती माझी की वापरावाच.
हा आता या ठिकाणी मला शेतकरी तर आहेत परंतु त्यांच्या मातोश्री पण या ठिकाणी आहेत. जरा आपण त्यांच्याकडेच जाऊया, त्यांना इकडे बोलवण्यापेक्षा. हा, नमस्कार, आपलं नाव?
नंदाव्रत काका.
तर आम्ही मागच्या वेळेला जेव्हा आलो होतो तेव्हा आपली काही भेट झाली नाही झाली.
हो, नाही झाली.
तर आपण तुमच्या संत्र्याच्या प्लॉटला ट्रीटमेंट दिली होती आणि संत्र्याचं पीक तर जर पाहिलं तर ते अतिशय भरघोस आहे.
हो हो, भरघोस आहे.
आपण कांद्याला पण अतिशय चांगला रिझल्ट या ठिकाणी दिसतोय.
हो,
तर मला तुम्ही सांगाल का बा तुमच्या कांद्याच्या बाबतीत तुमचं मत काय ह्या प्लॉटच्या बाबतीत?
नाही, चांगलं झालं, आपली प्रगती याच्यात चांगली वाढली.
याच्यात फुगवण चांगली आली आणि मालाची
फुगवण चांगली झाली. तुमच्या औषधाने म्हणजे रिझल्ट बी चांगलाच भेटला.
आणि चांगलं झालं. आता मला वाटतं तुम्ही कांदा काढण्याचं काम करता, बरोबर ना?
हो. हा.
सगळेजण तुम्ही कांदा काढण्याचं काम करता, तुमच्या गावामध्ये तुम्ही कांदा काढता सगळीकडे.
हा.
तर ह्या प्लॉटमध्ये जो कांदा फुगलेला दिसतो तर तुम्ही इतर ठिकाणी एवढी फुगवण पाहता का?
नाही नाही.
नाही नाही, अशी नाहीच नाही.
नाही पाहत. हा, ही एकदम सुंदर अशी फुगवण आणि चांगली गळीत इथं निघते.
चांगलं.
तर ह्या ठिकाणी मला शेतकऱ्यांना एकच गोष्ट समजून सांगायची आहे की एखादं पीक ज्या वेळेला आपण घेतो तर त्या पिकामध्ये भरमसाठ खर्च केला म्हणजे खर्च हा फक्त जास्ती झाला आणि मग कांद्याला भरघोस असं पीक येईल असं नसतंय. ठाकरे साहेब, ह्या ठिकाणी तुम्ही इथे या. त्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगितलं होतं की रासायनिक खताचा वापर हा योग्य प्रमाणात करायचा.
बरोबर, कमी ठेवा, हा योग्य ठेवायचा.
मी तुम्हाला त्या वेळेला सांगितलं आणि तुम्ही त्यावेळेला रासायनिक खताचा हा खर्च कमी केला.
त्यावेळेस सांगितलं, हा कमी केला. हा
आता मला फक्त शेवटचा एक विचार तुम्हाला सांगायचा आहे की बऱ्याच लोकांच्या मनामध्ये हा विचार येईल की बा एवढे मोठे कांदे तुम्ही केले तर तुम्ही याला रासायनिक खताचा डोस किती दिला असेल किंवा तुमचा खर्च किती झाला?
हा,
आणि
आपण 1.5 एकर मध्ये 4 गोण्या टाकल्या फक्त.
1.5 एकर मध्ये 4 गोण्या टाकल्या.
हा,
मला आता अजून एकदा प्रश्न काय विचारायचा, याच्या अगोदर तुम्ही ह्याच 1.5 एकरला किती गोण्या टाकत होते?
मी टाकायचो 10 गोण्या.
हा सगळ्यात महत्वाचा रिझल्ट आहे. आणि हा मला शेतकरी वर्गाला एक समजून सांगायचं की फक्त रासायनिक खत रासायनिक खत रासायनिक खत करण्यापेक्षा आपली जी माती आहे त्या मातीवर चांगलं काम केलं तर काय होऊ शकतं. मी तुम्हाला पुन्हा एकदा मातीचा रिझल्ट दाखवतो.
ही माती आपण एकदा बघू आणि ह्या सोन्यासारखी माती ही भुसभुशीत माती झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रासायनिक खताचा अतिवापर ज्यावेळी होतो त्यावेळेला माती कडक होती आणि सुंदर असा रिझल्ट ॲग्री 82च्या माध्यमातून या माती भुसभुशीतचा झालेला आहे. आणि agri 82, agri humic, agri gold, nanotech याचा व्यवस्थित वापर झाल्यामुळे ह्या शेतीमध्ये आलेला रिझल्ट आणि ह्या शेतकऱ्याचं समाधान, इकडे मावशींचं समाधान बघा. आज कांद्याला खूप सुंदर बाजार आहे आणि अशा अवस्थेत शेतकऱ्याच्या खिशात पैसा आला की हीच आमची पावती आहे. आणि ह्याच रिझल्टच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपण समोरच्या प्लॉटला ट्रीटमेंट करतोय आणि खूप चांगल्या पद्धतीचं ट्रीटमेंट आपण करूयात.
हा.
शेतकरी मित्रांनो, अशा अनेक महेश खाकाळ योग्य सल्ल्याअभावी खूप शेतीमध्ये खर्च करतायत आणि त्यांचा खर्च कमी करायला आम्ही येतोय तुमच्या बांधावर, तुमच्या शेतावर. नमस्कार.